देवाचा डाव झालाय, भूताचा पण झालाय. अजून ट्रायल घेऊ का? एक ट्रायल घेतो. तळ्यात तळ्यात. हा, ट्रायल होती. आता आउट झालं. गप शांतपणे खाली जाऊन बसून घ्यायचं. रेडी? चला बरं का, रेडी? या ना वहिनी पुढेच. सगळ्याकडे आता मळ्यात आहे. कुठे? तळ्यात आहे. चला मळ्यात, चला तळ्यात, तळ्यात. तिकडे कोण आउट झाले? गेला का? स्वतःहून गेला ना? हा, रेडी? चला तळ्यात. हे नीट लक्ष द्या. चला मळ्यात, तळ्यात, मळ्यात. काय चाललंय तुमचं? येत आहे तू पुढं. तू गेलीच नाही मळ्यात. तुम्ही नव्हत्या गेल्या ना. या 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 या. हा, नाही गेली, आउट झाली, आउट झाली. तशी तू मग आउट झाली होती सरकारवरती. रेडी? पटकन अंतर अंतर ठेवा. हा हा, तुम्हाला एक गुंठा, त्यांना एक गुंठा.